हे काय लावलीस असं तोंडाला?
अहो, उद्या संक्रांत आहे की, उद्या हळदी कुंकाला बाया येणार आहेत. ते लावलं की गोड होतंय म्हणून लावले हो.
खरंच बरं होते याच्यानं सपना? शेजारी येणार आहे हळदी कुंकाला.
अहो.
हा, बोल की.
तुमच्यासाठी उखाणा घेऊ काय?
हा, घे की.
घाटात घाट, खंडाळ्याचा घाट. घाटात घाट, खंडाळ्याचा घाट. तुमच्या सोबत लग्न करून माझ्या जिंदगीची लागली वाट.
जशी काय माझी जिंदगीच झाली.
अहो.
हा, बोल की.
तुम्ही माझी साथ कधी बी सोडणार नाही की?
कसली बी परिस्थिती सपना, तुझी साथ कवा सोडणार नाही, माहितीये का?
खरंच?
हा, मग.
किती प्रेम करता हो तुम्ही माझ्यावर.
लई.
अहो, वाघ.
सपना, एक माझ्यासाठी उखाणा घे की.
काय माय, हे माणूस जेव्हा म्हणलं तेव्हा उखाणे घ्यायला आलंय. आज ह्याची खोडच मोडते. हा, घेते, ऐका. हांड्यावर हांडा, हांड्यात होता चिवडा. चांगला नवरा मिळावा म्हणून लई उपवास केले होते, तरी पण भेटला असला बेवडा.
सपना, मी आज सिनेमा बघायला गेलो होतो आणि दुसराच प्रकार बघायला भेटले.
काय हो?
एक बाई आली त्या सिनेमा हॉलच्या मॅनेजरवर बंदूक लावून म्हणली, माझा नवरा दुसऱ्या बाई संग पिक्चर बघायला आले, त्याला लवकर बाहेर काढ.
मग?
मग ते सिनेमा हॉल मॅनेजर गेले, अनाउन्समेंट केले, जे माणूस दुसऱ्या बाईला घेऊन आलेला आहे, कृपया करून लवकर बाहेर येणे.
हा, मग?
पुरं सिनेमा हॉलच खाली होऊन गेलंय. मी एकटाच बसलो तिथं.
तुम्ही सिनेमा हॉल मध्ये करायला काय गेलते एकटे?
ये फंस गया सीएम। इसे
अहो.
हा.
ती शेजारीचा नवरा बघा, तिला 5000ची साडी घेतली संक्रांतीला. तुम्ही घेतला का कधी मला?
अगं सपना, तुला 5000ची नाही, 10,000ची साडी घेऊन देतो, पण माझी एक अट आहे.
काय?
आजपासून तू साड्याच घालायचं, गाऊन अजिबात घालायचं नाही.
जमणार नाही. तुमची 10,000ची साडी तिकडे खड्ड्यात घाला, मला माझा गाऊनच बरा.
सपना, झाली का तुझी पूजा?
हो, झाली की.
झाली तर एक नाव घे बरं.
बरं, घेते हा. इडा पिडा टळू दे, इडा पिडा टळू दे. देवा, आता तरी माझ्या डांबरावानी नवऱ्याला सद्बुद्धी मिळू दे.